कल्पेश यादव. इनोव्हेशन फाउंडेशन आयोजित इनोव्हेट यु या राष्ट्रीय हॅकॅथॉन स्पर्धेचं आयोजन सतरा फेब्रुवारी अठरा फेब्रुवारी रोजी होणार असून या स्पर्धेकरता अडीचशेहून दोनशे पन्नासहून अधिक टीमने पार्टिसिपेट केलं आहे. यातील एकशे चौऱ्याण्णव निवडक संघांना आपण इन्व्हाइट करतोय. देशातील नऊ राज्यासह एकोणचाळीस शहरामधून, एकोणचाळीस जिल्ह्यामधून या स्पर्धकांनी सहभाग नोंदवलेला आहे. या स्पर्धेचं सतरा तारखेला एक वाजता प्रारंभ होईल आणि सा साधारणतः दुसऱ्या दिवशी अठरा तारखेला एक वाजता या स्पर्धेचा समारोप होईल. चोवीस तासाची हॅकॅथॉन असल्यामुळे कुठेही डिस्टर्ब विद्यार्थ्यांना केलं जाणार नाही. एक व नंतर दीड ते साडेतीनच्या दरम्यान परीक्षक या परीक्षणासाठी मल्टीनॅशनल I T कंपनीचे अधिकारी आपण विश निमंत्रित केलेले आहेत.
प्रमुख पाहुणे कोण येणार आहे?
प्रमुख पाहुणे ए I C टीचे chairman Sitharaman sir, Chandrashekhar Buddha, A I C T co chief coordinator, नंतर आपले एस पी पी यूचे व्हाईस चान्सलर, सोलापूर विद्यापीठाचे व्हाईस चान्सलर, यासह आप पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांना निमंत्रण दिलेलं आहे. या सर्वात महत्त्वाचं या हॅकॅथॉन तंत्रज्ञान क माहोलमध्ये आपल्या शिरूर जिल्ह्यातील वाबळेवाडी येथील अटल बिहारी वाजपेयी या शाळेतील एकशे वीस विद्यार्थ्यांना आपण विशेष निमंत्रित केले. याचं प्रामुख्याने कारण भविष्यात आपल्या राज्याचं प्रतिनिधित्व या शालेय जीवनापासून जर आवड निर्माण जर झाली तर या स्पर्धेमध्ये ते सहभाग नोंदवतील आणि या स्प या शाळेचे प्रमुख म्हटलं तर चुकीचं होणार नाही. वाबळे गुरुजी, आप वारे सर, वारे सरांना आपण इनोव्हेशन अवॉर्ड आपण घोषित केलेला आहे, ते सुद्धा या स्पर्धेसाठी निमंत्रित केलेले आहे.